नमस्कार. जर तुम्हाला आज एक सोपं पाऊल उचलून तुमच्या कुटुंबाचं निरोगी भविष्य सुरक्षित करता आलं तर राष्ट्रीय फॉलिक ऍसिड जागरूकता सप्ताहानिमित्त आपण एक अशा व्हिटॅमिनबद्दल बोलणार आहोत जे आपल्या आरोग्यामध्ये खूप मोठी भूमिका बजावत असतं. ते काय आहे आणि ते इतकं महत्त्वाचं काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे फॉलिक ऍसिड म्हणजे नक्की काय? फॉलिक ऍसिड हे फॉलेटचे मानवनिर्मित स्वरूप आहे, जे एक महत्त्वाचं बी व्हिटॅमिन आहे, विशेषतः vitaminb nine. आपलं शरीर याचा उपयोग नवीन पेशी तयार करण्यासाठी करत असतं, जसं की त्वचा, केस, नख, तसेच निरोगी लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी म्हणजेच रेड ब्लड सेल्स तयार करण्यासाठी हे आवश्यक आहे, ज्यामुळे संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि ॲनिमियासारखा आजार टाळता येतो. फॉलिक ऍसिडमध्ये एक सुपर पॉवर आहे, विशेषतः महिलांसाठी. सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे बाळाच्या मेंदू आणि पाठीच्या कण्याशी संबंधित गंभीर जन्मदोष टाळणे, ज्यांना आपण न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणतो. आणि यावरती एक खास व्हिडिओ देखील आपण आधी प्रदर्शित केला आहे, तो आवर्जून पुन्हा एकदा बघा. स्पायना बाफिडासारखे हे दोष गर्भधारणेच्या अगदी सुरुवातीच्या आठवड्यात होतात, अनेकदा स्त्रीला आपण गर्भवती आहोत हे कळण्यापूर्वीच. म्हणूनच गर्भधारणेपूर्वी आणि सुरुवातीच्या काळात पुरेसे फॉलिक ऍसिड घेतल्यास असे गंभीर जन्मदोष टाळता येऊ शकतात. आता पाहूयात तुम्हाला पुरेसे फॉलिक ऍसिड कसे मिळेल. याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला म्हणजे सप्लिमेंट्सच्या माध्यमातून. आरोग्य तज्ज्ञ किंवा डॉक्टर्स तुम्हाला रोज फॉलिक ऍसिडची गोळी घेण्यासाठी शिफारस करत असतात. दुसरा मार्ग म्हणजे तुमचा आहार. तुम्ही आहारात पालक आणि मेथीसारख्या हिरव्या भाज्यांचा समावेश जर केला तर तुम्हाला फॉलेट त्याच्या नैसर्गिक स्वरूपात मिळून जातं. डाळी, चणे, राजमा यांसारखी कडधान्य खा. तसेच नाश्त्यासाठी सिरियल्स, फॉर्टिफाईड पदार्थ निवडा ज्यात फॉलिक ऍसिड अतिरिक्त प्रमाणात टाकला असेल. त्यानंतर संत्री, अवोकॅडो आणि ब्रोकोली हे देखील उत्तम स्रोत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याची काळजी कोणी करायला हवी? उत्तर अगदी सोपं आहे. प्रत्येक स्त्रीने जिच्यामध्ये गर्भधारणेची क्षमता आहे, कारण जवळजवळ निम्म्या गर्भधारणा अनियोजित असतात, त्यामुळं ज्या सर्व स्त्रिया गर्भवती होऊ शकतात त्यांनी दररोज डॉक्टरच्या सल्ल्याने फॉलिक ऍसिड घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जरी त्या सध्या बाळ जन्माला घालायचा विचार करत नसतील तरीही जर तुम्ही गर्भवती असाल किंवा तुमच्या कुटुंबात एन टी डीजचा इतिहास असेल तर तुमचे डॉक्टर जास्त डोसची शिफारस करू शकतात. तुमच्यासाठी काय योग्य आहे हे जाणून घेण्यासाठी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
तर श्रोते हो, या राष्ट्रीय फॉलिक ऍसिड जागरूकता सप्ताहात आपण आपल्या शरीराला, आपल्या आरोग्यासाठी एक वचन देऊया. आपण आपल्या डॉक्टरांशी फॉलिक ऍसिडबद्दल बोलायचं आहे. रोज त्यांच्या सल्ल्यानुसार फॉलिक ऍसिडची गोळी घेणं सुरू करायची आहे. तुमच्या आहारात जाणीवपूर्वक फॉलेटयुक्त पदार्थांचा समावेश करा. आणि सर्वात शेवटी आणि सोपं पाऊल, हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्व महिलांसोबत शेअर करा. तुमची बहीण, मुलगी, मैत्रीण, तुमचा एक शेअर कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. एक छोटं पाऊल आरोग्याच्या दिशेनं एक मोठी झेप ठरू शकते. अशाच आरोग्यविषयक विश्वसनीय माहितीसाठी या व्हिडिओला लाईक करा, HealthGuru IICARE चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. HealthGuru IICARE.